सोयगाव जिल्हा परिषद चे गण आणि गट या दोघांच्याही मुलाखती आज संपन्न झालेल्या आहे. या मुलाखतीमध्ये अनेक आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी, काही बहिणी, काही बांधव, तरुण आणि विशेषतः मी पहिल्यांदा पाहू लागलो की इतक्या उत्सुकतेने लोक आले. लोकांना खरं म्हणजे मी एकट्या एकट्याला बोलवलं होतं, पण तरीही तीन चारशे लोक आले. त्यांनी आपल्या उमेदवारीच्या बद्दल सर्व माहिती दिली. आम्ही तालुका शिवसेनाचे जे प्रमुख आहे त्यांच्यासोबत जिल्हा उपप्रमुख आबासाहेब असतील, मी आहे, आम्ही सर्व वरिष्ठांनी ती आता आजची त्यांचा मुलाखत घेतली. आता सर्व या मुलाखतीनुसार सर्वे होणार आणि सर्वे ज्यांच्या नावाने जास्तीत जास्त लोकांनी त्या सर्वेमध्ये आपले मनोगत किंवा आपले मतं नोंदविली तर मग निश्चित आपण त्याचा विचार करू आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही फार चांगल्या मताने आमचा शिवसेना धनुष्यबाण पक्ष जिंकल अशी मला अपेक्षा आहे. शेवटी आम्ही नगरपालिकेत चाचणी घेतली. सिल्लोड नगरपालिकेमध्ये अठ्ठावीस पैकी पंचवीस लोक निवडून आले. सोयगावमध्ये पहिले पूर्वी आमचे सतरा नगरसेवक निवडून आले, त्याचे परिणाम निश्चित जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये होणार आणि शेवटी ही जी पारंपरिक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे गट आणि गण याच्यामध्ये निश्चित शिवसेना विजय होईल.
साहेब, कोणत्या पक्षाची युती राहणार आहे का आपली?
कोणत्याही पक्षाची युतीनी एकला चलो, एकटा जीव सदाशिव.
धन्यवाद साहेब.